नमस्कार बहिणींनो, तुमच्यासाठी एक मोठी अपडेट घेऊन आलो लाडकी बहीण योजनेबद्दल. बऱ्याच बहिणींना हा प्रश्न आहे की आमची ekyc चुकली, आम्ही अपडेट कशी करायची आणि बहिणींनो याबद्दल आपण सरकारकडे मागणी पण करत आहोत, त्याबद्दल सुद्धा एक मोठी अपडेट आली आहे. तसेच 17व्या हप्त्याबद्दल एक मोठी अपडेट आलेली आहे बहिणींनो. तर सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बहिणींनो. व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, ठीक आहे बहिणींनो. तसेच बहिणींनो, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आहे आणि कधी आले ते पण सांगायचं आहे, ठीक आहे बहिणी. तसेच बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर पण आलेली आहे, एक आनंदाची बातमी पण आलेली आहे, ठीक आहे बहिणींनो. तसेच 17व्या हप्त्याबद्दल काय अपडेट आलेला आहे, तुम्ही जेव्हा अंगणवाडी सेविकांकडे डॉक्युमेंट जमा करता त्याच्यानंतर काय करायचंय, सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये चेक करणार आहोत. बरं बहिणींनो, व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. तर बहिणींनो, सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगतोय बहिणींनो. आता बघा बहिणींनो, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आलेले आहेत, बऱ्याच बहिणीच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत, कारण ती जुनी योजना होती. तसंच बहिणींनो, ही जी आपली लाडकी बहीण योजना आहे ही पण जुनी योजना आहे. तर बहिणींनो, तुम्हाला आचारसंहिता असली तरी पण तुम्हाला हप्ता भेटणार आहे, कळतंय बहिणींनो? जरी आचारसंहिता असली तरी पण तुम्हाला हा 17वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मी तुम्हाला आज सांगतोय बहिणींनो, वाटलं तर तुम्ही रेकॉर्ड करून घ्या, ठीक आहे बहिणींनो. मी याच्या आधी पण सांगितलेलं आहे आणि आता पण सांगतोय तुम्हाला की हा 17वा हप्ता भेटणार आहे. आचारसंहिता असो किंवा नसो, आचारसंहितेचा काही प्रश्न येणार नाही, तुम्हाला 17वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार, ठीक आहे बहिणींनो. फक्त अटी एवढीच आहे बहिणींनो, तुम्हाला 16 हप्ता भेटायला पाहिजे आणि तुमची DBT active असली पाहिजे, ठीक आहे बहिणींनो. बऱ्याच बहिणींना माहित नसतं की माझी DBT active आहे की नाही, कळतंय बहिणींनो. त्यासाठी पण बहिणींनो एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही घरी बसल्या मोबाईलमध्ये तुमची DBT status कसं चेक करू शकता याबद्दल एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओचा link मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जायचंय ते व्हिडिओ बघायचा आहे आणि चेक करायचं तुमचे DBT status active आहे की नाही बहिणींनो. तर ही लाडकी बहीण योजना जुनी योजना आहे, त्यामुळे तुम्हाला हा 17वा हप्ता भेटणार आहे आणि ही तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. आचारसंहितेचा प्रॉब्लेम कोणत्या योजनेला येतो? नवीन ज्या योजना सुरू होत्या, ज्यांना 1 महिना झाला आहे, ज्यांना 2 महिने झाले, ज्यांना 3 महिना झाला योजना सुरू होऊन, त्यांना आचारसंहितेच्या टायमिंगला थोडा प्रॉब्लेम होतो. पण जी ही योजना आहे लाडकी बहीण योजना, तिला सुरू होऊन 1 वर्ष झालेलं आहे, तर या योजनेमध्ये हा प्रॉब्लेम येणार नाही, कळतंय बहिणीनो. तसेच बहिणीनो, एक साम टीव्हीवर एक मोठी बातमी आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल बहिणीनो, सरकारी कर्मचाऱ्यांवर. याचा अर्थ असा आहे बहिणीनो, काही असे आहेत ते सरकारी कर्मचारी असून पण त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे, तर त्यांच्यावर आता कारवाई सुरू झालेली आहे. साम टीव्हीवर एक मोठी बातमी आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल बहिणीनो. काय लिहिलेलं आहे बहिणीनो, तुम्हाला इथे दिसत असेल, 5000 सरकारी कर्मचारी आहेत आणि 3000 शिक्षकांवर कारवाई. म्हणजेच 5000 सरकारी कर्मचारी आहेत आणि 3000 हे असे शिक्षक आहेत ज्यांच्या घरी या योजनेचा कोण ना कोण व्यक्ती आहे तो या योजनेचा लाभ घेत आहे, सरकार कारवाई करणार आहे, ठीक आहे बहिणीनो. तसेच बघा अजून एक बातमी आहे बहिणीनो, साम टीव्हीवरच आहे बहिणीनो, तुम्हाला दिसत असेल काय बघा बहिणीनो, शिस्तभंगाच्या कारवाईसह पगारवाढ रोखणार आहे. बघा बहिणीनो, तुमच्यासाठी एक महत्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे बहिणीनो. जर तुम्ही श्रीमंत असून पण तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर बहिणीनो तुमच्यावर कारवाई होणार आहे.
साम टीव्हीवर आलेला आहे बहिणीनो. इतक्या शिक्षकांवर, इतक्या सरकारी कर्मचाऱ्यांवर देखील सुद्धा ही कारवाई करण्यात आली आहे. तर जे काही श्रीमंत आहेत, श्रीमंत असून त्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे आणि ते या योजनेचा लाभ घेत आहे, त्यांच्यावर कारवाई होणार आहे. कळतंय बहिणीनो? मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय आणि तुम्हाला हे पण eKYC करताना सुद्धा सांगितलेलं होतं की कोणत्याही बहिणीने चुकीची माहिती देऊन, चुकीची माहिती भरून या योजनेसाठी eKYC करायची नाहीये, नाहीतर तुमच्यावर कारवाई होणार. बघा बहिणीनो, स्पष्टपणे इथे लिहिलेलं आहे शिस्तभंग कारवाई. ठीक आहे बहिणीनो, ज्या ज्या बहिणीने चुकीची माहिती भरून त्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे, जे काही सरकारी कर्मचारी असो, अजून कोणी दुसऱ्या योजनेचा फायदा घेत असून पण त्यांनी या योजनेचा लाभ घेत आहे, तर जे काही असे अपात्र महिला आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आहे आणि ती शिस्तभंग कारवाई होणार आहे. आज न उद्या त्यांच्यावर ही कारवाई केली जाणारच आहे. ठीक आहे बहिणीनो, eKYC करताना पण ज्या बहिणींची eKYC नाही झाली त्यांनी नीट करा बहिणीनो. मी अजून पण सांगतो, तुमच्याकडे वेळ आहे, नाहीतर बहिणीनो तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. ठीक आहे बहिणीनो, तसेच कोणत्या कोणत्या बहिणीची KYC राहिलेली आहे त्यांनी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे, कारण बहिणीनो बऱ्याच बहिणींची KYC राहिलेली आहे. आणि का राहिलेले आहे? कारण ते जवळच्या अंगणवाडी सेविकांकडे जातात आणि ते कागदपत्रे घेत नाहीये. ते त्यांना सांगतात ते आमच्याकडे मतदानाचे काम आहे, आमच्याकडे हे काम आहे, तर आम्ही तुमचं काम कसं करू. काही अंगणवाडी सेविका असं म्हणतात आहे की तुम्ही दुसरीकडे जावा, इथं आम्ही करत नाही, आम्हाला अजून पूर्ण आदेश आले नाहीये. आणि काही बहिणीने eKYC चुकवली आहे, ते अंगणवाडी सेविकांकडे विचारायला जातात तर ते त्यांच्याशी नीट वागत नाहीये. असं तुमच्यासोबत घडत असेल तर बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगायचं आहे. बहिणीनो, एक विचार असा करायचा आहे, नीट आणि काळजीपूर्वक ऐकायचं आहे बहिणीनो. एक तर सरकारने मतदानाचा हक्क जे काही लोड असतो तो अंगणवाडी सेविकांकडे दिलाय, तसेच परत वर्ण हे जे काही डॉक्युमेंट आहे, ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले, ते त्यांचे जे काही डॉक्युमेंट सबमिट करायचे होते ते पण त्यांनी अंगणवाडी सेविकांकडे हे दिलेले आहे. तर अंगणवाडी सेविकांकडे भरपूर लोड आलेला आहे कामाचा, कारण सरकारने त्यांना सगळी कामं दिलेली आहे. ठीक आहे, म्हणून ते तुम्हाला असं सांगत असेल की हे असं असं प्रॉब्लेम आहे, तुम्ही दुसरीकडे जावा किंवा असं असं आहे, आम्हाला सरकारने आदेश दिलेला नाहीये, तर बहिणीनो त्यांच्यावर राग करायचा नाही, कारण बहिणीनो जेन्युइन रिझन आहे. कळतंय बहिणीनो? हे असं न घडावं तर बहिणीनो माझं हेच म्हणणं आहे की हे सगळं जे काय आहे डॉक्युमेंट अपलोड करायचे, ज्यांचे वडील नाही पती नाही त्यांचे डॉक्युमेंट अपलोड करायचे, ते सगळं ऑप्शन वेबसाईटवरच दिला पाहिजे. कळतंय बहिणीनो? सरकारने यांना लोड न देता त्यांनी वेबसाईट अपडेट करून वेबसाईटवरच हे सगळे रिझन द्यायला पाहिजे. बरोबर आहे बहिणीनो? जर बहिणीनो तुम्हाला माझं बोलणं पटत असेल तर बहिणीनो व्हिडिओच्या कमेंटमध्ये होय नक्की टाकायचे. ठीक आहे बहिणीनो, कारण अंगणवाडी सेविकांना सगळा लोड दिलेला आहे, पण या ज्या लाडकी बहीण योजनेचा लोड देण्यापेक्षा ती वेबसाईटलाच अपडेट करावं. ठीक आहे बहिणीनो, तर हीच आपली सरकारकडे मागणी आहे. म्हणजे कोणालाच त्रास होणार नाही. घरच्या घरी तुम्ही मोबाईलवर बसल्या बसल्या KYC करू शकता. कोणत्याही बहिणीला अंगणवाडी सेविकांकडे जाऊन या डॉक्युमेंटचे झेरॉक्स काढायचे असं काही लफडं राहणारच नाही.
आणि तुम्ही घरी बसल्या eKYC करून घ्या. ठीक आहे, असं आपली सरकारकडे मागणी आहे की जे काही अपडेट आहे ते तुम्ही वेबसाईटवरच द्यावा. ठीक आहे बहिणीनो, आणि तसंच बहिणीनो हा व्हिडिओ जर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो या व्हिडिओमध्ये छान कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, तसेच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो.